नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, उबाठा सेना आणि उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर कोणत्याही क्षणी फौजदारी गुन्हा दाखल होऊ, होऊ शकतो. उबाठा सेनेकडून आणि विशेषतः उद्धव ठाकरे यांच्याकडून पॅनकार्ड आणि टॅनकार्डचा गैरवापर होतोय असा आरोप करण्यात आलाय आणि तशी लेखी तक्रार मित्रांनो मुंबईच्या पोलीस आयुक्तांकडे करण्यात आलेली आहे आणि त्यावरून उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि उबाठा सेना यांच्यावर कोणत्याही क्षणी फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते आणि नेते किरण पावसकर यांनी ही तक्रार मुंबईच्या पोलीस आयुक्तांकडे केलेली आहे. शिवसेना पक्ष आणि पक्षाचं चिन्ह हे आता शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहे, पण असं असूनही शिवसेनेचे पॅनकार्ड आणि टॅन टॅन कार्डचा गैरवापर सुरू आहे आणि हा गैरवापर उबाठा सेनेकडून सुरू आहे असा आरोप किरण पावसकर यांनी केलेला आहे. किरण पावसकर आणि त्यांच्यासोबतचं शिष्टमंडळ हे काल मुंबई पोलीस आयुक्तांना भेटलं आणि त्यांनी मुंबई पोलीस आयुक्तांकडे रीतसर तक्रारी तक्रार केलेली आहे. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकताच एक निर्णय दिला आणि त्या निर्णयानुसार मूळची शिवसेना ही शिंदे यांची शिवसेना आहे असं राहुल नार्वेकर म्हणाले. निवडणूक आयोगाने तर अगोदरच निर्णय दिला होता की शिवसेना हा पक्ष आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह हे शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहे, शिंदे यांच्याकडे आहे आणि त्यावर राहुल नार्वेकर यांनी शिक्कामोर्तब केलं. त्यानंतर मित्रांनो खऱ्या अर्थाने या पॅनकार्ड आणि टॅन कार्डचा वापर सुरू गैरवापर झाला असं किरण पावसकरांचं म्हणणं आहे. त्याचं कारणही तसं आहे. आता राजकीय पक्ष म्हटल्यावर त्यांना दरवर्षी आयकर हा भरावा लागतो आणि तो आयकर भरताना पॅनकार्ड आणि टॅन कार्डचा वापर करावा लागतो. अशा वेळेस उबाठा सेनेकडून या पॅनकार्ड आणि टॅन कार्डचा वापर होतोय, जे पॅनकार्ड आणि टॅन कार्ड हे शिवसेना या नावावर आहे, तसंच शिवसेनेचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण याच्यावर आहे आणि तो गैरवापर सध्या उद्धव ठाकरे आणि उबाठा सेनेकडून होतोय असा आरोप किरण पावसकर यांनी केलेला आहे.
मंडळी, ज्या वेळेस शिवसेना ही शिंदे यांच्याकडे गेलेली होती, निवडणूक आयोगाने निर्णय दिला होता, त्यावेळेस अनेक वाद निर्माण झाले होते. आता शिंदे शिवसेनेच्या प्रॉपर्टीवर दावा ठोकणार, सेना भवनावर दावा ठोकणार असं काही सांगितलं जात होतं. पण एकनाथ शिंदे यांनी सामंजस्याची भूमिका घेतली आणि एकनाथ शिंदे त्यावेळेस म्हणाले की आमची प्रॉपर्टी, शिवसेना म्हणून आमची प्रॉपर्टी ही बाळासाहेबांचे विचार आहेत, हे बाळासाहेब ही आमची प्रॉपर्टी आहे, जी स्थावर मालमत्ता आहे म्हणजे शिवसेना भवन असेल किंवा पैसे असतील याच्याशी आम्हाला लेणं देणं नाहीये, आम्हाला ते नको आहेत, कारण बाळासाहेबांचे विचार हे आमच्या सोबत आहेत आणि त्याच्यावर आम्ही मार्गक्रमणा करणार आहोत. हे शिंदे यांनी अगोदरच स्पष्ट केलेलं आहे. अशा वेळेस किरण पावसकरही तेच सांगतायत की प्रॉपर्टीवर आम्हाला काही दावा करायचा नाहीये, पण ज्या पद्धतीने पॅनकार्ड आणि टॅन कार्डचा गैरवापर होतोय हे चुकीचं आहे. शिवसेना नावाचं पॅनकार्ड आणि टॅन कार्ड किंवा धनुष्यबाण या निवडणुकी चिन्हाचं पॅनकार्ड आणि टॅन कार्ड याचा मालकी हक्क आता आमच्याकडे आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी ते वापरू नये, कारण ज्या वेळेस शिंदे यांच्या शिवसेनेचा आयकर भरावा लागणार आहे त्यावेळेस त्यांना त्या पॅनकार्ड आणि टॅन कार्डचा वापर करावा लागणार आहे, कारण निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या निर्णयानुसार शिवसेना ही आता एकनाथ शिंदे यांची आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी त्या पॅनकार्ड आणि टॅन कार्डचा वापर करू नये अशी मागणी ही आता किरण पावसकर यांनी केलेली आहे. पण तरीही जर त्याचा वापर झाला असेल तर ते तो गैरवापर आहे आणि त्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा असा दावा आता किरण पावसकर यांनी केलेला आहे. आणि हा दावा मित्रांनो शंभर टक्के योग्य आणि खरा आहे, कारण ज्या दोन मोठ्या एंटिटी आहेत, संस्था आहेत, एक म्हणजे निवडणूक आयोग, त्यांनी शिवसेना शिंदे यांच्याकडे दिलेली आहे, दुसरं म्हणजे विधानसभा अध्यक्ष त्यांनीही त्यावर शिक्कामोर्तब केलाय. अशा वेळेस पॅनकार्ड म्हणजे शिवसेना नावाचं पॅनकार्ड आणि टॅन कार्ड वापरणं कोणताही अधिकार सध्या उद्धव ठाकरे यांच्याकडे नाहीये, पण तरीही उद्धव ठाकरे ते वापरतायत याचा अर्थ स्पष्ट आहे की आता त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
फौजदारी गुन्हा जर दाखल झाला तर मित्रांनो यात उद्धव ठाकरे यांना अटकही होऊ शकते, कारण पॅन कार्डचा गैरवापर हा अतिशय गंभीर गुन्हा आहे. पॅनकार्ड आणि टॅनकार्डचा गैरवापर हा अतिशय गंभीर गुन्हा आहे आणि त्यामुळे मित्रांनो कोणत्याही क्षणी उद्धव ठाकरे यांना अटक होऊ शकते. किरण पावसकर म्हणतात की आम्हाला प्रॉपर्टी नको आहे. जसं उद्धव ठा जसं एकनाथ शिंदे म्हणाले की प्रॉपर्टी आम्हाला शिवसेनेचे नको आहे, पैसे नको आहेत, बाळासाहेबांचे नाव आणि शिवसेनेचे आमदार खासदार जे आमच्याकडे आले आम्हाला त्यांची फक्त काळजी घ्यायची आहे. आणि आता नियमानुसार टीडीएस भरायचा आहे, आयकर भरायचा आहे आणि आम्हाला तांत्रिक गोष्टींची गरज आहे आणि त्यामुळे यात पॅनकार्ड आणि टॅनकार्ड जर उद्धव ठाकरे किंवा उबाठा सेनेकडून वापरलं जात असेल तर तो मोठा घोटाळा आहे आणि या घोटाळ्याची चौकशी करणं गरजेचं आहे, असं किरण पावसकर यांचं म्हणणं आहे. तशी रीतसर तक्रार पोलीस आयुक्तांकडे करण्यात आली आहे. बघूया मित्रांनो, या तक्रारीची दखल घेऊन पोलीस आयुक्त उबाठा सेनेला नोटीस पाठवतात का, त्यांना समन्स पाठवतात का, आणि जर आता पॅनकार्ड आणि टॅनकार्डचा वापर उबाठा सेनेने थांबवला नाही तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना अटक होते का? मंडळी, लवकरच याची डेव्हलपमेंट कळेल. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.